नमस्कार मित्रांनो, मी पाटील panadi Gramin borewellमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, वर्षाचा लाट दिवस आणि उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होती आहे. दोन हजार चोवीसचा लास्ट दिवस आणि दोन हजार पंचवीसला सुरुवात होती आहे. तर दोन हजार चोवीसमध्ये आपण जे काही प्रेम आणि सपोर्ट दाखवलं ते पण आपल्याला दोन हजार पंचवीसमध्ये असंच राहू द्या आणि आपल्या चॅनलला अजून भरभराटी भेटावं आणि आपल्या शेतकऱ्यांपर्यंत असंच पोहोचायला ब- मिळावं. जे आपण दोन हजार चोवीसमध्ये काम केलं, जे प्रामाणिकपणे काम केलं, त्याचं फळ तुम्ही दिलेलंच आहे. आणि दोन हजार पंचवीसमध्ये जे काम करू ते पण आपण प्रामाणिकपणे करणार आहे आणि असंच तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहे. चांगले चांगल्या नवीन नवीन गोष्टी तुमच्यापर्यंत आणायचा प्रयत्न करणार आहे, चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणायचा प्रयत्न करणार आहे आणि नवीन नवीन शेतकऱ्यांपर्यंत आपल्याला जायची संधी भेटते. आणि काय होतं माहिती आहे का, तुम्ही असंच प्रेम आपल्याला दाखवलं ना तर तर आपल्याला खूप उत्साह येतो त्या गोष्टीत. तर प दोन हजार पंचवीसमध्ये पण असंच आपल्याला सपोर्ट राहू द्या, प्रेम राहू द्या, म्हणजे आपल्याला काय होईल ते काम करायला खूप आनंद राहणार आहे मित्रांनो. काम करायला खूप आनंद राहणार आहे. म्हणजे काय होणार माहिती आहे का, आता तुम्हाला मी सांगितलं होतं की मी दोन चार दिवस म्हणजे सुट्टीवर आहे, तर सरप्राईज मी रिव्हील करणार आहे, पण ते आता नवीन वर्षात रिव्हील करणार आहे, कारण उद्या नवीन वर्षाची सुरुवात होती आहे आणि आपल्या कामाला सुरुवात दोन तारखेपासून होणार आहे. दोन तारखेचा रूट आपला असा राहणार आहे, म्हणजे कोपरगाव, वैजापूर, महालगाव, गंगापूर हे राहिलेला रूट होता, हा आपल्याला हा प आता कवर करायचा आहे. दोन तारखेला रूट घेणार आहे मित्रांनो हा. म्हणजे आपल्या सर्वांच्या सपोर्टमुळं या वर्षी आपले थ्री के सबस्क्रायबर कंप्लीट झालेले मित्रांनो. जे काही तुम्ही प्रेम दाखवलं, जे काही तुम्ही सपोर्ट केला, ते शब्दात मी नाही सांगू शकत, कारण खूप आनंद होतो मला वर्षाच्या एंडिंगला तुम्ही एवढं मोठं सरप्राईज केलं. आणि आपण इथून पुढं असं प्रामाणिक काम करीत राहणार आहे, शेतकरी मित्रांना पोहोचत राहणार आहे. आणि दोन हजार पंचवीसमध्ये सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो आणि हॅपी न्यू इयर. कारण आज मी हा व्हिडिओ अपलोड करतो आहे, उद्या म्हणजे दोन तारखेपासून आपलं काम चालू करायचं आहे आणि असेच तुमच्यापर्यंत नवीन नवीन चांगले चांगले व्हिडिओ येत राहतील. असेच तुम्ही मला सपोर्ट करीत राहा मित्रांनो. मी मुद्दाम हे दोन तीन दिवस व्हिडिओ म्हणजे थोडे लेट केले, कारण कसं आहे म्हटलं चला आपण जे काम करू ना आता ते नवीन वर्षातच करू, म्हणजे काय होईल माहिती आहे का, मला पण थोडं काम करायला एकदम थोडं उत्साही, कारण दोन तीन दिवस येत मला कामातच गेले ते. सरप्राईज रिव्हील होणार आहे, पण ते थोडं लेट करणार आहे मी रिव्हील. फक्त दोन तारखेला कोपरगाव, वैजापूर, महालगाव, गंगापूर हा रूट राहणार आहे मित्रांनो. फक्त त्या दिवशी सर्वांनी कॉल करायचा आहे, इतर वेळेस कॉल करून फायदा होणार नाही, कारण तो रूट झालेला राहील. तर त्याच्यानंतर आपण परत आता दुसरा रूट करू, मी नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. उद्या एक आपला शॉर्ट्स व्हिडिओ येणार आहे. नक्कीच असं प्रेम देत राहा. नक्कीच व्हिडिओ मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर आपला नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त कमेंट करून सांगा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आपल्याला काय करायला पाहिजे पुढं. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन वर्षात. चला.